खामदळेतील शेतकरी अमोल पाटील यांचा झेंडू शेतीतील अभिनव प्रयोग यशस्वी. झेंडू पिकातून लाखो रुपयांचा नफा. आधुनिक शेती प्रयोगांनी पारंपरिक शेतीला दिली नवी दिशा.
चंदगड तालुक्यातील खामदळे गावातील प्रगतशील शेतकरी अमोल कृष्णा पाटील यांनी शेतीत झेंडू लागवडीचा केलेला अभिनव प्रयोग यशस्वी ठरला आहे. पावसाळ्यात झेंडू लागवड करणं म्हणजे धोका असं समीकरण मोडीत काढत त्यांनी धाडसाने हे पीक घेतलं आणि आज दिवाळीच्या हंगामात त्याच पिकातून लाखो रुपयांचा नफा मिळवला आहे. अमोल पाटील यांनी लाल झेंडू कलकत्ता आणि पिवळा झेंडू मेरीगोल्ड या दोन जातींची लागवड केली आहे. गडहिंग्लज येथून रोपे आणून 2 महिन्यांपूर्वी त्यांनी पिकाची लागवड केली होती. पावसाळ्यात करपा रोग, कीड, अतिपाणी यासारख्या अडचणी असूनही त्यांनी जोखीम घेतल्याशिवाय यश मिळत नाही हा विश्वास ठेवून मेहनतीच्या बळावर आव्हानाला सामोरे गेले. सुरुवातीला नवरात्रीसाठी फुलं बाजारात येतील अशी अपेक्षा होती, मात्र अतिपावसामुळे फुलांची वाढ काहीशी उशिरा झाली, पण या विलंबानेच त्यांना मोठा फायदा झाला. दिवाळीच्या हंगामात झेंडू फुलांची मागणी वाढल्याने बाजारभाव किलोमागे 100 रुपयांपर्यंत पोहोचला आहे. सुमारे 1.5 टन उत्पादन मिळवण्याची क्षमता असून एकूण उत्पादनातून सुमारे 1 लाख रुपयांचा शुद्ध नफा मिळवण्याचा अंदाज आहे. फक्त 20,000 रुपयांच्या खर्चातून लाखोंचा नफा हा आकडा अमोल पाटील यांच्या नियोजनबद्ध आणि आधुनिक शेतीचा उत्तम पुरावा आहे. त्यांनी यापूर्वीही झुकिनी, लाल मिरची, शिमला मिरची, केळी आणि ऊस लागवड यासारख्या विविध पिकांवर यशस्वी प्रयोग केले आहेत. सध्या त्यांच्या फुलांच्या बागेत लाल आणि पिवळ्या झेंडूंचे फुलोरे पाहण्यासाठी शेजारील गावांमधील लोकांची गर्दी होते. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या शेतात अक्षरशः पिवळं सोनं फुललेलं आहे. अमोल पाटील यांचा हा प्रयोग केवळ त्यांच्या यशाचा नाही, तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. पारंपरिक शेतीपलीकडे जाऊन आधुनिक तंत्रज्ञान, नियोजन आणि जोखीम घेण्याची तयारी असेल तर शेती ही सोनं पिकवू शकते, हे त्यांच्या यशानं सिद्ध करून दाखवलं आहे.